कोरोनाची लस घेतलेल्या लोकांसाठी धक्कादायक बातमी ज्यांनी कोरोनाची लस घेतली त्यांची झोप उडवणारी बातमी समोर येत आहे काही तासांपूर्वीच करोनाच्या लसीवर एक अतिशय महत्वपूर्ण बातमी समोर आली जी ऐकून ज्यांनी करोनाची लस घेतली त्यांची झोप उडणार आहे ज्यांनी करोनाची एक लस घेतली दोन घेतल्या किंवा तीन घेतल्या त्या प्रत्येकासाठी अतिशय धक्कादायक बातमी असणार आहे कोरोनाच्या महामारीनंतर देशात करोना प्रतिबंधात्मक लस बंधनकारक करण्यात आली होती आपण सर्वांनी ती घेतली पण आता गेल्या तीन चार वर्षात हृदयविकाराचा झटका म्हणजे हार्ट मृत्यू होण्याचं प्रमाण वाढलं आहे आपण रोज पाहतो चालता बोलता लोक त्यांचा मृत्यू होत आहे चालता चालता खेळता खेळता जेवता जेवता लोकांना हृदयविकाराचा धक्का येत आहे चालता बोलता लोकांचा जीव जात आहे आपण जी करोनाची लस घेतली आणि त्याचा आणि या हृदयविकाराचा झटक्याचा काही संबंध आहे का ज्यांनी एक डोस घेतला दोन घेतला किंवा तीन घेतले त्यांना हृदय विकार येणार का यावर नवीन संशोधन काय सांगताय देशाच्या आरोग्य मंत्रालय करून एक नवीन सूचना जारी करण्यात आलेली आहे ज्यामुळे आता ज्यांनी करोनाची लस घेतली त्यांची झोप उडणार आहे एक नवीन संशोधन करोना लसीवर झालेलं आहे आणि ज्यामुळे संपूर्ण देशाला हादरा बसला आहे ज्यांनी ज्यांनी लसी घेतलेल्या आहेत त्यांनी लक्षपूर्वक ही माहिती जाणून घ्यायची आहे आता लस घेतली असेल तर हार्ट अटॅक येणार का किती डोस घेतल्यावर हार्ट अटॅक येणार काय माहिती समोर आलेली आहे चला जाणून घेऊया करोना, करोना लस घेतलेल्यांसाठी कोविड व्हॅक्सिन घेतलेल्यांसाठी एक अतिशय धक्कादायक बातमी समोर आली पण सगळ्यात आधी आपण हे समजून घेतलं पाहिजे की करोना महामारीच्या काळात जी लस बनवण्यात आली होती जी प्रत्येकाला बंधनकारक करण्यात आली होती ती बऱ्याचशा लोकांचा असा दावा आहे की ती घाईघाईने बनवण्यात आली होती एक मोठा दावा सुरुवातीपासून केला गेला होता आता तुम्ही विचार करा साधारणपणे कोणतीही लस बनवण्यासाठी तिच्या सगळ्या पूर्ण होण्यासाठी आठ ते दहा वर्षाचा कालावधी लागतो काही लसीला तर पंधरा वर्ष सुद्धा लागतात यामध्ये तिची सुरक्षितता तपासली जाते तिच्याने कोणते साईड इफेक्ट होतील का कुठे चालू कुठले नवीन आजार होतील का काही इन्फेक्शन होतील का असे दीर्घकालीन परिणाम काय होतात याचा अभ्यास केला जातात प्राण्यांवर चाचण्या होतात मग माणसांवर वेगवेगळ्या टप्प्यामध्ये चाचण्या होतात पण ही जी लस आहे कोरोना काळात तयार झाली ज्यावेळी जगात हाहाकार माजला होता लाखो लोकांना दररोज संसर्ग होत होता हजारो लोक मरत होते अशा वेळी जगाला गरज होती एका जलद उपायाची म्हणूनच जगभरातल्या शासनज्ञानिक कंपन्यांनी रात्रंदिवस एक करून एक वर्षभरात लस तयार केली आणि मग या लसींचे काही एक डोस घेतला काय नाही दोन घेतले काय नाही तीन घेतले काही नाही एका कंपनीचा एक डोस घेतला दुसऱ्या कंपनीचा दुसरा तिसऱ्या कंपनीचा तिसरा कंपनी अशा प्रकारचं देखील त्या ठिकाणी झालेलं आहे मग आता हृदयविकाराचे झटके येण्याचं दे प्रमाण प्रचंड वाढले चालता बोलता लोकांचा हृदयविकाराचा धटका येऊन मृत्यू होत आहे मग आता या लसीमुळे होत आहे का किती डोस घेतलेल्या लोकांना हृदयविकाराचा धटका येत आहे आणि किती डोस घेतलेला असल्यावर येत नाही आता हा प्रश्न त्या ठिकाणी समोर आलेला आहे पुण्यातील सिरम इन्स्टिट्यूटने कोविशिल्ड नावाची लस बिजवली आधार पुनावाला यांच्या नेतृत्वात हे काम झालं दुसरीकडे भारत बायोटेकने कोव्हॅक्सिन ही त्या ठिकाणी भारतीय बनावटीची लस तयार केली या दोन्ही लसींनी करोडो लोकांचे प्राण वाचवले हे तितकंच खरं आहे पण ती ज्या वेगानं बनवली गेली त्यामुळे तिच्या दीर्घकालीन परिणामाबद्दल सुरुवातीपासून एक प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं मग आता ज्यांनी करोना लस घेतली मग त्यांच्यासाठी नेमकं काय धक्कादायक बातमी आली करोना लसीमुळे हृदयविकाराचा झटका येतो का काय आहेत या लसीचे साईड इफेक्ट किती डोस घेतलेल्या माहिती जाणून घेऊ चला तुम्हाला आठवत असेल लसीकरण सुरू झालं तेव्हा लोकांच्या मनात प्रचंड भीती होती काही लोकांनी एकच डोस घेतला दुसरा घेतलाच नाही बहुतेकांनी दोन डोस पूर्ण केले मग आला बुस्टर डोस म्हणजे तिसरा डोस काही लोकांनी परदेशात तयार झालेल्या पायझर मॉडर्ना सारख्या लसी घेतल्या पण आता प्रश्न आहे की या वेगवेगळ्या लसींचे डोस संख्येचे शरीरावर वेगवेगळे परिणाम झाले आहेत का कोविशिल्ड घेतलेला जास्त धोका आहे की कोवॅक्सिन घेतलेल्याला या दोन्ही लसी सारख्याच आहेत आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे एक दोन किंवा तीन डोस घेतलेले आहेत किती डोस घेतले असल्यावर हार्ट अटॅक येतून किती डोस घेतल्यावर येत नाही या प्रश्नांनी आज करोड लोकांच्या मनात घर केलेलं आहे आता आपण काही धक्कादायक आणि संशोधनाकडे ओळूयात की ज्यामुळे आता संपूर्ण देशभरामध्ये धादरा बसला होता जगभरातल्या अनेक स्वतंत्र संशोधकांनी लसीकरणाच्या लोकांमध्ये त्या ठिकाणी अभ्यास केला म्हणजे ज्या लोकांनी लसी घेतल्या होत्या त्यांच्या आरोग्यात काय बदल झाला याचा एक मोठा अभ्यास केला एका युरोपियन अभ्यासानुसार एक दावा करण्यात आला की लसीकरणाच्या पहिल्या सहा महिन्यात काही विशिष्ट वयोगटातील लोकांमध्ये आणि पेरिकायडोटिस म्हणजेच हृदयाच्या स्नायू आणि आवरणाला सूज येण्याच्या घटनांमध्ये लक्षणीय वाढ वाढ झाली ही मोठी नसली तरी दुर्लक्ष करण्यात लक्षात घ्या युरोपात की हृदयाचे स्नायू जे आहेत आणि हृदयाच्या आवरणाला सूज द्यायला सुरुवात झालेली आहे भारतातही अनेक डॉक्टरांनी अनौपचारिकपणे हे मान्य केलं की कोरोनानंतर आणि विशेषतः लसीकरणानंतर त्यांच्याकडे रक्ताच्या गुठळ्या म्हणजे हृदयामध्ये त्या ठिकाणी रक्ताच्या गुठळ्या होणाऱ्या तक्रारी घेऊन येणाऱ्या रुग्णांची संख्या वाढली तर हार्ट अटॅक किंवा ब्रेस्ट येऊ शकतो हा एक थेट संबंध असू शकतो अशी भीती व्यक्त केली जात आहे अनेक रिपोर्ट मध्ये असा दावा करण्यात आला की लसीकरणानंतर हृदयविकाराच्या घटनांमध्ये जवळ पंधरा ते वीस टक्क्याची वाढ दिसून आलेली आहे ही आकडेवारी अधिकृत नसली तरी लोकांच्या मनात भीती निर्माण करण्यासाठी पुरुष आहे आता फक्त हार्ट अटॅक नाही तर इतरही समस्या समोर येत होत्या मग आता कोणाला हार्ट अटॅक येणार येणार एक डोस घेतला कोणत्या कंपनीची लस घेतल्यावर त्या ठिकाणी हार्ट अटॅक येत आहे तुम्ही किती डोस घेतलेले आहे त्यानुसार हार्ट अटॅक येतो का हा प्रश्न अजून अनुत्तरितच होता अनेक लोकांनी विशेषतः महिलांनी मासिक पाळीमध्ये अनियमितता येत असण्याच्या तक्रारी सुरू केल्या काहीला तीव्र अंगदुखी थकवा ब्रेन फॉक म्हणजे विचार करताना गोंधळ उडणे विस्मरण होणे अशा समस्या ही अनेकांना महिने सगळ्यात मुद्दा महत्त्वाचा मुद्दा होता एलर्जीचा ज्या लोकांना पूर्वी कोणतीच कोणती नव्हती त्यांना अचानक पुरळ येणे श्वास घ्यायला त्रास होणे ही तर एलर्जीक प्रतिक्रिया येऊ लागल्या एका संरक्षणात असा दावा करण्यात आला की लसीकरणामुळे सुमारे आठ टक्के लोकांना कोणत्या ना कोणत्या प्रकारच्या नवीन एलर्जीचा अनुभव आलेला आहे मग आता ज्यांनी करोनाची लस घेतली त्यांच्यासाठीची धक्कादायक बातमी काय आहे कोरोना लसीमुळे हृदयविकाराचा झटका येतो का काय आहे या चे साइड इफेक्ट किती डोस घेतलेले असल्यास हार्ट अटॅक येतो आणि किती डोस घेतलेला असल्यावर येत नाही आता सविस्तर माहितीकडे उळ्या आता येऊयात आपण डोनच्या संख्येवर आता एक खूप मोठा वादाचा मुद्दा ठरलाय काही तज्ज्ञांच्या मध्ये लसीचा पहिला डोस शरीराला विषाणूची ओळख करून देतो दुसरा डोस दिला जातो तेव्हा शरीराची प्रतिक्रिया शक्ती पूर्ण वेगानं वाढते आक्रमक प्रतिक्रिया देते काही सिद्धांतानुसार हीच आक्रमक प्रतिक्रिया काही लोकांच्या शरीरात सूज निर्माण करते ज्यामुळे रक्ताच्या गुठळ्या आणि हृदयावरचा ताण वाढण्याचा धोका निर्माण होतो असा एक मतप्रवाह होता की ज्यांनी दोन डोस घेतले त्यांना एक डोस घेतल्यापेक्षा जास्त धोका आहे आणि मग आला तिसरा डोस म्हणजे बुस्टर डोस बुस्टर डोसने प्रतिकारशक्तीला आणखी चालना दिली त्यामुळे ज्यांनी तीन डोस घेतले त्यांना सर्वाधिक धोका आहे असा एक प्रश्न विचारला जाऊ लागला सोशल मीडियावर अशा पोचचा पूर आला तिसरा डोस टाळा तो मृत्यूचं आमंत्रण आहे असंही काही म्हणण्यात आलं पण यामागे कुठलंही शास्त्रीय तथ्य नव्हतं भीतीचं वातावरण इतकं होतं की लोकांनी त्यावर विश्वास ठेवायला सुरुवात केली आता बोलूया वेगळ्या लसीवर मग आता कोणत्या कंपनीची लस घेतलेली आहे त्यावरून काही आहे का तर कोविशिल्ड आणि कोवॅक्सिन या दोन लसी दिल्या गेल्या आहेत कोविशिल्ड ही एडेनो व्हायरस व्हेक्टर प्लॅटफॉर्मवर बनवली गेलेली सुरुवातीला काही युरोपियन देशामध्ये या प्रकारच्या लसीमुळे रक्ताच्या होत घटना समोर आल्या त्यामुळे भारतात कोविशिल्ड घेतणाऱ्या लोकांच्या मनात भीती निर्माण झाली कोवॅक्सिन ही इनॅक्टिव्ह व्हायरस पासून तयार झाली म्हणजे पासून बनलेली पारंपरिक पद्धतीची लस होती त्यामुळे तुलनेने ती अधिक सुरक्षित मानली झाली मग खरंच कोविशिल्ड जास्त धोकादायक होती का कोवॅक्सिन जास्त धोकादायक होती की दोन्ही सारख्यात होत्या हा प्रश्न निर्माण झाला मग आता कोणत्या कंपनीची लस जास्त धोकादायक आहे आणि ज्यांनी कोणती लस घेतली त्यांच्यासाठी धक्कादायक बातमी आहे कोरोना लसीमुळे हृदयविकाराचा ये झटका येतो का ये काय आहेत का या, या लसीचे साईड इफेक्ट आणि कुणी किती डोस घेतले यावर हार्ट अटॅक येत येतोय का चला जाणून घेऊयात माझी महत्वाची माहिती आता परिस्थिती गंभीर झाली होती मग सरकार आणि आरोग्य व्यवस्थेने या ठिकाणी बोलणं त्या ठिकाणी हे केलं आणि स्वतः त्यांनी माहिती दिली ते म्हणाले की हे कुठल्याही प्रकारे ही कोणतीही लस जी आहे तर ही लस ही शंभर टक्के सुरक्षित आहे लोकांच्या मनातील भीती ही दूर करा सत्य समोर आणणं हे सरकारचं काम होतं आणि त्यांनी ते सत्य समोर आणलं सरकारने असं सांगितलं की आय सी एम आर आय ए, ए आय एम एस अशा त्या ठिकाणी महत्त्वाच्या ज्या संस्था आहे वैद्यकीय संस्था तर त्यांनी महत्वाची गोष्ट सांगितली की कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट याच्यामध्ये होत नाही त्यांनी एक संशोधन केलं त्या संशोधनामध्ये असं लक्षात आलं की या लसीमुळे हजारो करोडो लोकांचा जीव त्या ठिकाणी वाचलेला आहे मंत्रालयाने ठामपणे सांगितलं देशात देण्यात आलेल्या कोविशिल्ड आणि कोवॅक्सिन या दोन्ही लसी पूर्णपणे सुरक्षित आहे या लसीने करोडो लोकांचे प्राण कोरोनाच्या गंभीर आजारापासून वाचवले आहेत लसीचे जे काही किरकोळ साईड इफेक्ट्स होते, होते ते तात्पुरते होते आणि त्याचे प्रमाण अतिशय नगन्य होते त्यामुळे त्यांनी ही लस घेतली आहे त्यांनी घाबरून जाण्याचं अजिबात कारण नाही सोशल मीडियावर पसरणाऱ्या अफवांवर विश्वास ठेवू नका तुमची लस सुरक्षित आहे तुम्ही स्वतः सुरक्षित आहे त्यामुळे नियमित खा निरोगी राहा त्यामुळे त्या ठिकाणी व्यवस्थित आपली काळजी घ्या तर हीच त्या ठिकाणी महत्त्वाची माहिती समोर आली आहे सगळ्या वॅक्सिन सुरक्षित होत्या कुठल्याही वॅक्सिननी कुठलाही दुष्परिणाम झालेला नाही हे सरकारने सांगितलं आरोग्य मंत्रालयाने सांगितलं आणि सगळ्यांनी सांगितलं आहे त्यामुळे घाबरण्याची कुठलीही गरज नाही हे अधिकृत माहिती नाही करोडो लोकांना आता दिलासा मिळणार आहे त्यामुळे निश्चित धरा आपल्या आरोग्याची काळजी घ्या नियमित व्यायाम करा काही त्रास झालेल्यास डॉक्टरांचा सल्ला घ्या ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की काढू चॅनल नवीन असेल सबस्क्राईब करा धन्यवाद